तर आज गुढीपाडवा, मराठी नववर्षाची सुरुवात आणि या दिवशी मराठी घराघरात मांगल्याची गुढी उभारली जाते. आणि नेमकी ही गुढी का उभारली जाते, त्यामागची नेमकी परंपरा काय आहे, या गुढीची महती काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठ पंचांगकर्ते दाकरू सोमण यांच्याकडून आमच्या या विशेष कार्यक्रमामध्ये गुढीपाडवा सोहळा मराठमोळा.
नमस्कार. प्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. रविवार 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे आणि गुढी उभारण्याची शुभ वेळ ही सूर्योदयापासून मध्यान्ह कालापर्यंत आहे आणि सूर्यास्तानंतर गुढी उतरवायची आहे. आता गुढीपाडवा आपण का साजरा करतो? तर प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला आणि अयोध्येत ते परत आले आणि त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणं उभारून प्रभू रामचंद्रांचं स्वागत केलं अयोध्येमध्ये. म्हणून गुढीपाडवा आपण चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा करतो. तसंच या दिवशी शालिवाहन राजाने शकांचा पराभव केला आणि म्हणून त्यांनी चैत्र शुक्ल प्रतिपदेला शालिवाहन शक सुरू केला. या वर्षी शालिवाहन शके 1947 आणि विश्वावसू नाम संवत्सराचा प्रारंभ होत आहे. 60 संवत्सर आहेत, त्यापैकी विश्वावसू नाम संवत्सराचा प्रारंभ होत आहे. ही दुसरी गोष्ट बघा, इथे विशेष महत्त्वाचं सांगायचं आहे, ज्यांनी पराभव केला तो शालिवाहन आणि ज्यांचा पराभव केला तो शक, पण दोघांची नावं त्यांनी या शालिवाहन शकामध्ये दिलेली आहे. आपण म्हणतो शालिवाहन शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर, दोघांची नावं त्याच्यामध्ये. हे भारतीय राजांचं विशेष महत्त्व आहे, हे मला मुद्दाम सांगायचं आहे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली ती चैत्र शुक्ल प्रतिपदेला, म्हणून तो वाढदिवस आपल्याला सृष्टीचा वाढदिवस साजरा करतो. यावर्षी युगाब्द 5127 हे सुरू होत आहे. तेव्हा ही कारणं आहेत आणि त्यामुळे गुढीपाडवा शनिवार रविवार 30 मार्च 1947 शालिवाहन शके या दिवशी आपण सुरू करतोय. तेव्हा मित्रांनो, या दिवशी काय करायचं? तर पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं आणि अभ्यंग स्नान करायचं. अभ्यंग स्नान म्हणजे काय? तर तेलाने आपल्या शरीराला मसाज करायचा आणि गरम पाण्याने स्नान करायचं. त्यामुळे स्नायू बळकट होतात आणि त्वचा कांतिमान होते. प्रत्येक सणाला सकाळी अभ्यंग स्नान करायला सांगितलेलं आहे. हा तर वर्षाचा पहिला दिवस, म्हणून पहिल्यांदा लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे नूतन वस्त्रालंकार घालायचे आहेत. आपल्या पाडवा, गुढीपाडवा, नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळे नवीन वस्त्र अलंकार घालायचे आहेत. आपल्या घराचा दरवाजा आहे त्याला आंब्याच्या पानाचं, फुलांचं असं तोरण बांधायचं आहे.
त्यानंतर दरवाजाच्या समोर रांगोळी घालायची. ज्या घरी रांगोळी घातलेली असते ना तिथे लक्ष्मी वसते, लक्ष्मी राहते असं आपल्याकडे सांगितलेलं आहे. त्यामुळे गुढीपाडव्याला दरवाजाला तोरण बांधून घरासमोर रांगोळी बांधायची आणि नंतर आपण गुढी उभारायची. गुढीला ब्रह्मध्वज म्हणतात. आता गुढी कशी उभारायची तर ही बघा, इथे बांबूची काठी घेतलेली आहे. ही बांबूची काठी घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि त्याला रेशमी वस्त्र असं घालायचं. इथे आपल्याला माहिती आहे कडुनिंबाची पानांची माळ घालायची. नंतर साखरेची माळ मिळते बघा गुढीपाडव्यासाठी, गुढीवर घालण्यासाठी ती साखरेची माळ बांधायची आणि हा कलश हा उपडावरती ठेवायचा. हा ब्रह्मध्वज आहे, हे विजयाची गुढी आहे. आणि गुढी या शब्दाचा अर्थ हाच आहे की विजयाचा पताका. म्हणून आपण ही गुढी उभारत असतो. रांगोळी पुढे घातलेली असते, तिथे कलश ठेवायचा. कलश म्हणजे आपल्याला माहिती आहे, कलशावरती आंब्याची पानं आणि त्याच्यामध्ये नारळ असा ठेवायचा, पान सुपारी ठेवायची आणि फुलं व्हायची. षोडशोपचार म्हणजे 16 उपचारांनी या गुढीची पूजा करायची. गुढी ज्या घरी आहे ते घर वर्षभर सुख आनंदाचं राहतं, म्हणून ही गुढी आहे. ही गुढी विजयाची आहे. दैन्य जावं, श्रीमंती सुख आनंद यावं, नैराश्य जावं, अंधार जाऊन प्रकाश यावा आणि आपलं जीवन सुखी व्हावं यासाठी विजयाची गुढी उभारायची. म्हणून स्वच्छता, गुढी उभारल्यानंतर अस्वच्छतेपासून स्वच्छतेकडे, आळसापासून उद्योगीपणाकडे आणि अनितीकडून नीतीकडे अशी ही गुढी नेते आपल्याला. म्हणून प्रत्येकानं गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापासून मध्यान्ह कालापर्यंत अशी गुढी उभारायची आहे. आणि बघा तुम्ही गुढी बघितल्यानंतर इतका आनंद होतो. हे रेशमी वस्त्र रंगीत लांबून सुद्धा पटकन दिसतं आणि हा कलश साधा कलश आहे, तो उपड्या ठेवल्यामुळे जसा मंदिराच्या वरची कळस असतो तसा कलश हा इथे ठेवलेला आहे. काठी बांबूची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि शेजारी आपण अशा पद्धतीचं कलश ठेवतो. आपल्याकडे माहिती आहे विवाह कार्यामध्ये सुद्धा असा कलश धरला जातो. आणि फुलं षोडशोपचार पूजा अशी या गुढीची सूर्योदयापासून मध्यान्हापर्यंत करायची आहे आणि सूर्यास्तापूर्वी ही गुढी उतारायची आहे.